हे बघा, हे असे आम्ही आता इथं उन्हात सुकाट टाकले. हे बघताय, हे कसला झेंगाट आहे माहिती आहे हे. तर नमस्कार मंडळी, मयूर चौगले आपला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनल मी रायगडकर 06वरती. तर आज आहे संडे म्हणजेच रविवार, आणि रविवारचा तुम्हाला तर बेत माहिती आहे, आपलं काय ना काय मच्छीचं वगैरे असतो, काय ना काय आपण बनवत असतो. पण ह्यावेळी आपण काहीच बनवणार नाही आहोत, कारण ऑलरेडी आता आम्ही जेवून मोकळे झालो आहोत. म्हणजे जवळजवळ आता 1:15 वाजला आहे, आम्ही जेवण वगैरे रेडी झालो आहे. आज एवढं काय खास नाही आहे. आज फक्त तुम्हाला माहिती आहे, मागे आपण गावी गेलो होतो, जवळजवळ 4-5 दिवस आपण गावात होतो. तुम्ही मच्छीचे व्हिडिओ पण बघितलात, पापलेट आणि भिलजा फिशिंग. त्याच्यानंतर गावातून येता वेळेस आईने काही थोडी मच्छी दिली होती, सुकी मच्छी, बोंबील, जवला. जवला म्हणजे आम्ही त्याला कोलीम बोलतो, बाकी लोक जवला बोलतात. आता आम्ही गावावरून घेऊन आलो आहे सुकी मच्छी, ती म्हणजे बोंबील घेऊन आलो आहे, आंबाड आणि जवला कोलीम. आणि आईने थोडे आवरे पण दिलेले आहेत. आवऱ्यात आता आम्ही आवरे बोलतो वालाला, जे आपण वाल बोलतो त्याला आम्ही आवरे बोलतो. तर हेच सर्व आता मच्छी आणि वाल हेच आता आपण वरती टेरेसवर जाणार आहोत आज घेऊन, आणि त्यांना चांगला कडक ऊन देणार आहोत. जवळजवळ 1 तास तरी त्यांना ऊन दिला ना की कसं आहे ना, जेणेकरून ते आता ह्या पावसाळ्यात म्हणजे 2 ते 2.5 महिना पावसाळा असतो, तर त्याच्यामध्ये सुकी मच्छी खराब होऊ नये, वाल खराब होऊ नये म्हणून त्यांना चांगला तर 1 ते 1.5 तास चांगला ऊन देणार त्याला कडक मस्त आज. तर आता आम्ही निघतोय टेरेसवर, त्या अगोदर तुम्हाला मी दाखवतो आपण काय काय वरती घेऊन जातोय ऊन देण्यासाठी. त्याच्यामध्ये कांदे पण आहेत, पण कांद्यांना बोलतात की जास्त ऊन द्यायचा नसतो, बारीक बारीक 5 ते 10 मिनटं फक्त उन्हात ठेवायचं आणि तसेच त्यांना बाहेर काढायचे. तर चला मी तुम्हाला आता कांदे आणि सुकी मच्छी दाखवतो. हे बघा, हे जे तुम्ही आता कांदे बघताय ना, हे आम्ही आता गावात गेलो होतो, जरा जवळजवळ आम्ही 5-6 दिवस गावी होतो, त्याच्यामुळे कांदा आहे ना, आणि 5-6 दिवस रूम पण पॅक होती पूर्ण. तर आता कांदे असे झाले आहेत की जवळजवळ 1 तास तरी त्यांना आहे ना ऊन द्यायला लागेल, उन्हात सुकवायला लागतील त्यांना. आणि इथं बघताय, आता आपण गावी गेलो होतो तेव्हा मोठ्या आईने बोंबील दिलेले आहेत. त्याच्यानंतर इथं बघता आंबार आहे, अजून काय आहे तर जवला, म्हणजेच आम्ही कोलिम बोलतो त्याला, बाकीचे लोक जवला बोलतात.
तर आता हे 3 आयटम आहेत, ह्यांना पण वालात घालायचे आहेत. कारण काय झालं, आता आम्ही आलो ना गावावरून तेव्हा हे प्रियंकाने पूर्ण असे हे प्लॅस्टिकच्या पिशवीतच असेच बांधून ठेवलेले आणि ते त्याच्यातलं असे हे झाले आहेत, जरा ओले झाले, ओलसर वाटत आहेत जरा. त्याच्यामुळं ह्यांना पण आता आपण टेरेसवर घेऊन जाणार मस्त. आणि हे पिशव्या फाडल्यात आहेत मी. तर चला टेरेसवर जाऊया. प्रियंका चावी, अरे मी वरती कशासाठी चावीसाठी गेलो होतो ना. हां हां, आणली चावी, ही बघ. हां, तर ही चावी घेऊन आलो आहे टेरेसची. म्हणजेच टेरेसची चावी आपल्याजवळ पण होती, पण त्यांनी आता अचानक काय केलं, लॉक चेंज केलं आहे, त्याच्यामुळे चावी आपल्याजवळ जी होती ती आपण चावी टाकून दिली, कारण ती लॉक चेंज केल्यामुळे चावी आपल्याला काहीच उपयोगाची नाही.
बरणी घेते मस्त.
हां मग घेऊया ना, हे पण नंतर वरती सुकत टाकायला लागतील ना, मग सुकलं की एकदा सर्व भरून टाकू. ते बघा प्रियंकाने इथं बघताय भरणे घेतले आहे 4-5, जेणेकरून हे सुकला ना, मच्छी सगळी सुकली ना एकदम, म्हणजे 1 तास तरी ऊन द्यायचं आहे ना, आणि मग व्यवस्थित सुकल्यानंतर सर्व मच्छी टाकायची बरणीमध्ये. आज संडे आहे, आज काय काम नाही आहे. काल शनिवार होता आणि काल मी गेलो होतो साताऱ्याला सरांसोबत, थोडं थोडं काम होतं. आणि रात्री 2:30 वाजता आलो घरी, 2:30 2:45 झाले यायला. आणि आज कधी न कधी न झोपणारा मी जास्त आज भरपूर झोपलो. किती वाजता प्रियंका उठलो आज मी? 10:30 नाही, 10:30 10:45 वाजता उठलो आहे आज. तर आज काय काम नाही, तर चला बोललो हेच काम आपला जे काम करायचं आपल्याला आज ते काम करूया. संध्याकाळी पण भरपूर काम आहेत. नेरूलमध्ये 3 ते 4 वर्ष राहतो आहे मी आणि एकाच बिल्डिंगमध्ये, ह्याच बिल्डिंगमध्ये जवळजवळ मी 4 वर्ष राहिलो, 4-4.5 वर्ष. आणि इथं आता नवीन बिल्डिंग तुम्हाला दाखवतो 3 ते 4 वर्षात किती झालेत ते. तर ही बघा, ही बघताय, ही एक बिल्डिंग झाली नवीन, त्याच्यानंतर ही एक झाली, ही व्हाईटवाली एक, ही एक समोरची, इथं एक बघताय, ही एक आहे, त्याच्यानंतर ही एक समोरची आहे, त्याच्यानंतर आता ही एक जवळ झाली आहे, ही एक आहे. म्हणजे जवळजवळ माझ्या बाजूचे 5 ते 6 नवीन बिल्डिंग झालेत. आणि आत्ता आलो आहे आम्ही टेरेसवर, भरपूर दिवसानंतर आलो आहे टेरेसवर. हे बघा प्रियंका बघा काय करते.
ॲक्च्युली मगाशी मी तुम्हाला दाखवलं ना बोंबील वगैरे, बोंबील, आंबार, त्याच्यानंतर दुसरं काय आहे, जवला म्हणजे कोलिम, आणि काय बोलतात त्याला, आवरे, आवरेच ना, वाल, वाल, यस वाल. तर तेच. हां, तर आता हे घरून घेऊन आलो आहे आम्ही. हे बघा, हे अशा आम्ही आता इथं उन्हात सुकाट टाकले. आंबारा इथं बघताय तुम्ही, बोंबील आहे, कोलिम आहे म्हणजेच जवला. आणि कांदे जास्त उन्हामध्ये नाही ठेवले आम्ही, 5 ते 10 मिनटं फक्त उन्हात ठेवले कांदे.
आणि आवडे आधीचे पण आहेत.
आणि हे बघा,
आधीचे आणि आताचे.
अगोदरचे पण होते काही थोडे शिल्लक, आणि आता गावावरून थोडे घेऊन आलो, त्यांना पण थोडे टाकले उन्हामध्ये. कडक ऊन, पाऊस चालू झाल्यानंतर कडक ऊन का आपल्याला भेटणार नाही 2 महिने, 2-2.5 महिने असा ऊन परत भेटणार नाही. म्हणून हे आता परत, आता हे ऑलरेडी आहेत, सुकवलेलेच आहेत सर्व, पण तरीसुद्धा बोललो चला अजून त्यांना एक एक अर्धा एक तास बोललो ऊन देऊया चांगला कडक.
आधी पण पाहिजे ना, सुकले असतील.
आणि त्याच्यासोबत बघताय प्रियंका व्यवस्थित कटिंग करून घेते, ही बघा असे कटिंग करून घेते, जेणेकरून नंतर कालवण वगैरे करायचं असेल तर कटिंग करायची गरज नाही.
कमी वेळेमध्ये.
बोंबील आता 2 महिने हेच खायचं प्रियंका, दुसरं काय नाही आता. मग आता सरगे बिरगे काय ओली मच्छी आता आपल्याला काय भेटणार नाही. तर हे आम्ही आत्ताच नाही, आम्हाला दरवर्षी घरून पाठवलं जातं, पाठवून देतात मच्छी, सुकी मच्छी, सुका म्हावरा आहे बघा, दरवर्षी पाठवून देतात.
तरी ह्या वेळेला आपण कमी मागितले कारण ते संपत नाही.
मोठेही दरवर्षी देते आंबार, बोंबील, कोलिम. आणि मग आम्ही असे येऊन हे सुकवतो इथं येऊन. एवढा बेकार ऊन आहे ना, आई शपथ, खतरनाक ऊन आहे, खतरनाक. हे बघा, हे बघताय, हे कसला झेंगाट आहे माहिती आहे, हे वायफायवाल्यांचा झेंगाट आहे सगळ्यांचा. आणि ह्याच्यामध्ये आपला पण एक वायफाय कनेक्शन आहे. अगोदर काय नाही, म्हणजे स्टार्टिंगला एक पण वायफाय नव्हता, आणि मग आपण जेव्हा वायफाय घेतला त्याच्यानंतर सगळ्यांनीच, म्हणजे जवळ आता हे किती आहेत का माहीत नाही, पूर्ण झंगाट झाला वायरांचा.
बापरे, असल्या गरमीमध्ये काय करायचं, कुठं जायचं आपण? डोकं आऊट होतं असल्या गरमीमध्ये रोडवर असं कुठं चालायला गेलो तर. आणि नशीब एक तुम्हाला दाखवतो, आपली रूम आहे ना पहिली इथं होती बघा, तुम्हाला खाली खाली जाऊन दाखवेन मी. हे बघा, हे जे पत्रा दिसत आहेत ना दोन, हे एक आणि हे एक, हे किचनचा पत्रा आहे आणि हे हॉलचा पत्रा आहे. पहिले आपण ह्या रूममध्ये होतो, म्हणजेच चौथ्या माल्यावर होतो पहिले आपण. आता आपण ग्राउंड फ्लोअरला राहतो आहे. एवढा फरक पडला आहे ना गरमीमध्ये आम्हाला भरपूर. आता वर असतो ना, जवळजवळ 3 वर्ष आम्ही वरच्या रूममध्ये होतो चौथ्या माल्यावर. आता डायरेक्ट ग्राउंड फ्लोअर, तिथं काही गरमी नाही आहे, एकदम मस्त वाटतं, एकदम गारगार वाटतं, एवढी गरमी नाही. हे बघताय, हे काय आहे, जमुनाबाई निवास बिल्डिंग. ही पाण्याची टाकी आहे, किती मोठी पाण्याची टाकी आहे बघा.
मी बनवायचं लोणचं.
हे बघा, भरपूर कटिंग केलंस प्रियंका तू,
मग
अजून एवढे आहेत.
आईला जे काटे लागतात किती. ताई पण आणते कापायला. बोंबील कुठे गेला?
तुझा हात सांभाळून ते नंतर साईडला उडाले, नंतर एकत्र करू घे. बरं झालं ना एकदाच कटिंग करून टेन्शन नंतर.
आंबारला वेळ लागतो ना साफ करायला आंबारला.
ठीक आहे ना, आता टाईम भेटला की तो पण साफ करत बसायचा.
जराशी आंबा टाकून दिली, बरं झालं जरा कमीच मागितलं ताईजवळ ना. जास्त दिवस झाले का.
एवढा घाम फुटला आहे ना, जबरदस्त गरमीवरती. तर हे बघताय कांदे आणि हे आहेत वाल. तर आता जस्ट घेऊन आलो आहे मी वरती. ताई आणि प्रियंका वरच आहेत. आता ते काय करतात काय माहिती नाही, अजून किती टाईम लागते त्यांना, कारण बायकांचं आपल्याला माहिती आहे, एकदा का दोघी तिघी जण एकत्र आले की त्यांचं ते भाषण संभाषण, बाप रे बाप, डोक्याला ताप.
बड़ा हरामी हो बेटा।
मग त्यापेक्षा मी काय केलं, कांदे तर थोडं कांदे थोडेच म्हणजे 5 ते 10 मिनटंच मी ठेवले होते उन्हात. तर ते कांदे वगैरे घेऊन आलो आहे. आणि त्याच्या हे बघताय वाल हे घेऊन आलो खाली मी आणि आता मस्त अंथरून टाकतो, जरा फ्रेश होतो आणि पडतो मस्त. गरमी एवढी झाली काही विचारू नका, हातपाय धुतल्याशिवाय ती गरमी काय म्हणजे एकदम फ्रेश वाटत नाही. तर चला व्हिडिओ हेच सॉरी आजच्या रविवारची व्हिडिओ आपली हीच होती, आजचा ब्लॉग आपला हाच होता. तर आज म्हणजे तुम्हाला माहिती आहे आता जवळजवळ व्हिडिओ आपले काय रोज येत नाही आणि आली तर आठवड्याने किंवा 10-15 दिवसांनी एक ब्लॉग येतो आपला. तर विचार केला की चला आज एक छोटासा ब्लॉग बनवूया, जी पण आपली सुकी मच्छी होती, कांदे होते, त्याच्यानंतर वाल होते हे, आणि दोघं पण आम्ही घरीच होतो, रविवार असल्यामुळे दोघांना पण सुट्टी, प्रियंका पण आणि मी पण. त्याच्यामुळे बोललो चला एक छोटासा ब्लॉग बनवूया. चला भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.